हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
माझे इतके सुंदर अनुभव आलेले आहेत.
हो हो हो.
काय मला मला स्वतःलाच हे वाटत नाही की, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक वाक्य माझ्या याच्यावर मनावर नेहमी ठसलंय.
<chuckles> हं. हं. हां.
चौदा सप्टेंबर व्हॅलेंटाईन डे.
<chuckles> हां.
मग ते तेच की मी म्हटलेलं ना, ते कसं काय ताई माझ्या या तोंडातून निघून झाले.
हं. हं.
व्हॅलेंटाईन म्हणजे काय, जे आपली काळजी घेतात, जे आपल्या very close to our heart आणि ज्यांच्यावर आपण खूप रिस्पेक्ट करतो,
सुंदर. हो, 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 हो. हं, खरंय. खूप छान सांगितलं ते. हो, हो, खरंय.
That is Valentine. आणि ते मी I don't know कसे स्वामींचं नाव म्हणजे स्वामींना मी आणि ते खरंच
<chuckles> किती छान, किती छान सांगितलं तुम्ही.
हा मग ते खरंच माझं हे झालं त्यावेळी आणि it was व्हेरी बर ताई.
हां. हं, हं. एक मिनिट हां.
हा
हॅलो, हां बोला ना मॅडम. हां, हां.
आता आज रमजान
एक मिनिट. अ? बरं, बरं, बरं. हां, हां. हां, हां, हां. अच्छा. बरं, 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 बरं. हो, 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 चालेल. त्या केव्हा येणार आहेत मॅडम? बरं, बरं. हां, हां, हां. चालेल, चालेल. ठीक आहे. हां. बरं, बरं. हां. हो, हो. हां. हॅलो.
आणि हा आणि सेवेकरांना माझी अशी नम्र विनंती आहे की तुम्ही पॉझिटिव्ह करायचे असतील तर पॉझिटिव्ह कॉमेंट करा.
हं. हं. बरोबर, हो.
उगीच, कारण कसं एकावर मागे कोणीतरीच टाकले की त्यांना माझ्याशी बोलायचंय, तर ते मी कुणाशी बोलत नाही ताई.
नाही ते हे करायचंच नाही.
हा माझे हा कारण या बाबतीमध्ये नाही, कारण it's a personal thing.
नाही, नाही. ते काहीही बोलू दे तिथे, आपण काही हे करायचं नाही.
हा तर ताई आजचा जो आहे माझ्या कुपीतून जो अनुभव काढलेला आहे तर मी तुम्हाला शेअर केलेला आहे बघा.
हां. हां. हां, अच्छा.
अजमेर दर्ग्याचा आहे.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
अजमेर दर्ग्याचा हा अनुभव आहे ताई.
हां, हां, हां.
तर आता रमजान सुरू होत आहेत ना मुस्लिम बांधवांचं, तर तर रमजानमध्ये सर्वजण रोजा वगैरे पडत असतात ना, तर हा माझा खरोखर अजमेर दर्ग्याचा लाईव्ह अनुभव आहे.
हं, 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 हं. बरोबर, हां. हं. हं, हं, हं.
त्यांच्यासाठी माझ्या त्यांच्यासाठी असं नाही आहे, सगळ्यांसाठीच मी हा वेगळा अनुभव घेऊन आलेले आहे.
हां. हं, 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 हं.
तर ताई दोन हजार हा अनुभव जो आहे दोन हजार तेरा सालचा आहे.
हं, हं.
तर मागच्या वेळी मी तुम्हाला जे वृंदावनमध्ये मी शेअर केलेली होती, वृंदावनमध्ये गेलेले होते, तर त्याच्याबरोबर वृंदावन प्लस दिल्ली असं मागे जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस मी बाहेर होते.
हं. हं. हां, हां, हां. हां. हं. अरे बापरे! हां.
म्हणजे पहिला वृंदावन करून नंतर दिल्लीला मी गेलेले.
हां, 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 हां.
तर तोपर्यंत मला
हं.
अजमेर दर्गा वगैरे काय माहीत नव्हतं.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मी विचार केला की दिल्लीला मी गेले एकटी आणि तिथं तुम्हाला माहित आहे की असे महाराष्ट्र निवास असतात, तिथं मी राहिले.
हं. हं, हं.
तिथं महाराष्ट्र निवासमध्ये जवळजवळ पंधरा चौदा ते पंधरा दिवस राहिलेले मी.
अरे बापरे! हां, हां.
हो. तर हॉटेलमध्ये ताई कसं असतं, एकटं ज्यावेळी तुम्ही जाता त्यावेळी दिल्लीतली हॉटेल कम्फर्टेबल नाहीये.
हं, हं. बरोबर. हां, हां.
आणि तुम्हाला एक स्पष्ट सांगते, ज्यावेळी मी ट्रॅव्हलिंग करत होते वृंदावनमधून ते दिल्लीच्या याच्यामध्ये, तर बसनं मी ट्रॅव्हल केलं त्यावेळी.
हं, हं, हं. हां, हां. हं, हं.
तर त्याच्यामध्ये मला एक बरं बोलता बोलता माझ्या शेजारची एक लेडी होती, ती जस्ट लग्न झालेली होती.
हं. हं. अच्छा, अच्छा. हां.
<coughs> तर तिनं मला सांगितलेलं होतं की ताई, दीदी आपको बताती हूँ मैं, आप जब दिल्ली जाओगे ना तो S T S T stand के पास का होटल मत चूज करना.
हं, हं. हं, हं. अच्छा.
क्योंकि उधर कसं असतं, एस टी स्टँडच्या आजूबाजूला आपल्याला माहीत नसतं आणि तिथं बरेचसे गैरप्रकार, रेड लाईट एरिया वगैरे असतात.
हं, हं, हं. ओह!
मग त्यामुळे मग ते आपल्याला कुठलं हॉटेल कसं आहे आपल्याला कसं कळत नाही ना.
अच्छा. बरोबर, बरोबर. हां.
मग त्यामुळं नेटवरून तर सगळे हॉटेल सारखेच दिसतात ना.
हो, हो, हो.
मग त्यामुळे मी आपलं सरळ महाराष्ट्र सदनचं बुकिंग करून टाकलं आधी.
हां, हां, हां.
आणि मग त्यानुसार मी मा हे केले, महाराष्ट्र सदनला गेले.
हं. हं, हं.
आणि ताई दुसरे मग त्याच्यानंतर मी काय केलेलं, जवळपास जोधपूर आहे.
अच्छा. हां, हां.
मग मी विचार केला की आता जवळपास दिल्ली दिल्लीत आलोय तर जोधपूर बघूया.
हां, बरोबर.
आता जोधपूरला मी हे केले, म्हणजे जोधपूरला मी माझं जे होतं की त्यांची टू व्हेकल होतं, तर त्यांनी सांगितलं की जोधपूरला तुम्हाला फिरवून.
हं. हां. हं, हं. हां, हां. हं. हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. मी
कोण आलेलं का नातेवाईक वगैरे?
नाही, नातेवाईक नाही, शाळेचंच जरा काम होतं.
बर.
तर ते सगळं घरी आणलेलं होतं मी थोडं आणि उद्या मी चालले जरा डी वाय डी ला.
बर.
अ, डेप्युटी एज्युकेशन डिपार्टमेंट अ, इथे.
म्हणजे कुठं? अरे बापरे, म्हणजे फारच तिकडं बिझी आहात.
हां, तर
आणि त्यामुळे बरं, त्यामुळे मग परत हे संध्याकाळी तुम्ही घेता का? मग दोन तीन एक दोन चार दिवस नाही घ्यायचे मॅडम ताई प्रोग्राम्स?
नाही, नाही, काय बिघडतं, काही नाही. थोडे जेवढे घेता येतील तेवढे घेते.
ठीक आहे ताई, मग मी सांगते.
हां. हं.
तर जोधपूरला मी फोर व्हीलर भाड्यानं केली.
हं. अच्छा.
तर मग हा मग त्याच्या पॅकेजमध्ये जोधपूर होतं आणि अजमेर दर्गा पण होतं.
हां. हं, हं, हं.
मग त्यावेळी मला अजमेर दर्गा म्हणजे काय एवढं मोठं नाव आहे वगैरे काहीही माहीत नव्हतं.
हं, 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 हं.
मी आणि ताई याच्यापूर्वीही मी मिरजच्या दर्ग्याचा माझा आलेला अनुभव मी शेअर केलेला आहे.
हं. हो, हो, हो.
माझी गाडी गंध बंद पडली आणि त्या त्यावेळेला मी त्यांना ऑफर केलं की बाबा तीन ते चार वेळा हे केलं.
हो, हो. हं. हं.
म्हणजे हा दुसरा अनुभव आहे मला दर्ग्यामध्ये आलेला.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर ताई मग मी जोधपूर बघितलं आणि साधारण ताई एक साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान त्यांनी मला अजमेर दर्गाच्या तिथं म्हणजे अजमेरला आम्ही गेलो.
हं. हं, हं, हं.
तर माझा ड्रायव्हर जो होता त्यानं मला सांगितलं की ताई इथपर्यंतच तुमची गाडी जातीये आणि याच्या पुढं तुम्हाला एकटं जावं लागणार.
हं. अच्छा, अच्छा. हां. हं, हं, हं.
आता तो तुम्हाला माहित आहे दर्गे असतात हे पूर्वीच्या ठिकाणी असतात आणि त्याच्यामध्ये इतकी गल्ली बोळा असतात की बाबा आजूबाजूला आपल्याला काही कळत नाही कुठल्या एरियामध्ये जावं वगैरे.
हां, हां. हो, हो, हो.
आणि त्यांच्यामध्ये छोटीशी गल्ली एक चार पाच फुटाची गल्ली असते आणि त्याच्यामधून त्यांची सगळी देवाणघेवाण चाललेली असते.
हं, हं.
तर त्याला म्हटलं तर अ, त्याला म्हटलं मला काही शक्य होणार नाही एकटीला.
ओह!
तर त्याने एका मौली म्हणजे तिथं सगळे असतात ना भैया लोक त्यांचे मुस्लिम लोकांचे, मग त्यांना म्हणजे पुजारी लोक त्यांना मला म्हणजे ओळख करून दिली की असं बाबा हे बहन जी महाराष्ट्र से आई है, इनको अजमेर के दर्शन करके लाओ म्हणून.
हं, हं. हां, हां. हं, हं, हं. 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 हं, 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 हं.
आणि त्यावेळेला माझी कल्पना शंभर जानेवारीचाच असा हे होता आणि खूप गर्दी होती.
हं. अच्छा. हं.
आणि त्यांनी हा आणि त्या साधारण तो अ, वीस पंचवीस ते तीस वर्षाचा पण मुलगा होता तो.
हं, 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 हं.
आणि त्यानं काय केलं, तो म्हणाला देखो बहन जी अभी बहुत भीड़ है, तो ऐसा करो मैं तुम्हारा हाथ पकड़ता हूँ क्योंकि तुम किधर मिसिंग ना हो जाओ.
हं. हां. अच्छा. हं.
कारण काय होतं एखाद्या वेळी जर मिस झालो तर त्या गर्दीमध्ये कुठं सापडणार ना.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांनी माझा हात पकडला आणि मग ते पहिल्या गल्लीमध्ये आम्ही गेलो तर तिथं इतकी गर्दी होती बापरे. मग असं ग ॲटोनं गेलो, साधारण एक अर्धा किलोमीटर आम्ही ॲटोनं गेलो.
हं. अरे बापरे! हां.
त्याच्यानंतर त्याने सांगितलं की इथून आगे और आपको आधा किलोमीटर पै पैदल चलना पडेगा.
पैदल. हां, हां.
मग ठीक आहे म्हटलं. मग त्याला त्यानं माझ्या डाव्या हाताला पकडलेलं आणि असं घेऊन जात होता तो.
हं, हं.
आणि मग असं म्हणजे तिथं एका साईडला हे होतं दर्ग्याला एका साईडला म्हणजे ते खोल्या खोल्या असं लिहा त्यांना म्हणजे राहायला तिथं लोक भरपूर येतात ना, मुस्लिम लोक भरपूर येतात अजमेर.
हां, हां, हां.
मग त्यांना राहायला तिथं परत त्यांना जर क- स्वयंपाक करायचा असेल तर भांडी वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना तिथं मिळतात वगैरे.
ओह! अरे वाह! हं.
हा, म्हणजे आपल्यासारखंच आहे. आणि त्या दर्ग्याला म्हणजे नॉर्मली काय असतं, म्हणजे आतमध्ये तो याच्यामध्ये व्हेजिटेरियन प्रसाद असतो आणि बाहेरच्या साईडला तुम्ही नॉनव्हेज त्यांचे स्टॉल्स असतात वेगवेगळे.
हं. हां. अच्छा. अरे असं कसं हो?
काय माहित नाही मला तर काय माहित नाही बाहेरच्या साईडला बिर आणि ताई खरं सांगू, आता क- कसं आहे तुम्हाला माहित आहे, काय काय वेळा मी स्पष्ट सांगते, मी ज्या ठिकाणी फिरायला वगैरे जातं मी व्हेज अँड नॉनव्हेज याचा विचार करत नाही.
<chuckles> हां. हां. हं. हं, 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 हं.
ऐनवेळी आपल्याला बारा साडेबारा वाजता पोटामध्ये जे खळगी भरण्यासाठी उपयोगी आहे ते मी खाते.
हां. हां, हां. बरं. हां, हां.
आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी मी गेलेले होते काय काय वेळा की तिथं मला काय काय खावं लागलेलं असतं, कारण जिवंत राहण्यासाठी आपल्याला खावंच लागतं ते.
हं. खावं लागतं. बरोबर आहे. हां.
मग बारा साडेबारा मध्ये चालता चालता इतकी भूक लागलेली मला. आणि तिथं काय होती खूप अशी अ, अ, हे त्यांची काय म्हणतात आपण अ, अ, य- काय नॉ व्हेजिटेरियन हे असतं, भाताचा प्रकार म्हणतात ना तो खूप आपण करतो की खाली शेगडी वरून काय म्हणतात त्याला, भाताचा प्रकार, त्या भात भात व्हेजिटे बिर्याणी बिर्याणी.
हां, हां. हं. हां. कसलं? अ, बिर्याणी. हां, हां, हां.
हा ताई खूप अ, बिर्याणी हे होती, अ, इतका वास छान येत होता त्यांचा, घमघमाट सुटलेला होता.
हं. अच्छा.
मग त्यांनी मला सांगितलं की आप, त्यांनी सांग विचारलं मला, मी म्हटलं मुझे भूक लगी है इधर, तो तो आपको बिर्याणी चाहिए, ठीक है.
हं.
मी म्हटलं ये बिर्याणी खाओ. मग त्याने एका ठिकाणी घेऊन गेला आणि मला बिर्याणी इतकी टेस्टी होती ताई बिर्याणी, काय सांगू तुम्हाला.
हं, हं, हं. हो. <chuckles> अच्छा.
पण एक मात्र होतं, बिर्याणी खाऊन झाली मला आणि मोठं हाडूक लागलं मला.
हां.
म्हटलं हे कसलं काय, जाऊ दे म्हटलं, माझी बिर्याणी गेली पोटामध्ये आता.
अरे बापरे! आई गं!
आणि मग आतमध्ये गेले अ तर मग ताई तिथं जे हे होतं तर तिथं मोठं असं हे होतं एंट्रन्स दरवाजा, मी त्याचा फोटो दा तुम्हाला दिलेला आहे.
हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तो फोटो जो आहे तो दरवाजा जो आहे अजमेर दर्ग्याला अ, यानं अकबर बादशानं बांधून दिलेला होता.
हां. हां. अच्छा. हां, हां.
म्हणजे त्यावेळचा तो अकबरच्या काळचा तो दरवाजा होता ताई.
हं, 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 हं.
आणि इतका मग जवळजवळ तीन ते पाच मजली बिल्डिंग मधला एवढा मोठा तो दरवाजा, खूप सुंदर, आणि तो डेकोरेटिव्ह वगैरे केलेला होता.
बापरे! हां. अरे बापरे! हं.
मग त्यांनी आतमध्ये मला हे केलं, घेऊन गेले ते.
हं.
मग तिथं आता तुम्हाला माहित आहे की कबरी आता ही दर्गा म्हणजे काय कबरच असते ना ती.
हं. बरोबर, हो.
मग त्याच्यामध्ये काय आपल्या फुलं वगैरे, फुलांची चादरी वगैरे ते हे करतात ना, हे चढवतात वगैरे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर ताई इतकी आणि काय झालं तिकडून एकदम हजारो लोकांची गर्दी आली एकदम त्या दरवाज्यातून.
हं. अच्छा. बापरे! हं.
आणि माझी हाईट कमी असल्यामुळं मी माझं काय होतं, हाईट कमी असल्यामुळे तोंड असं त्या याच्यावर थडकलं जातं.
हं. दाबलं गेलं.
मग ताई यांनी काय केलं माहिती आहे, इकडून माहीत नाही मला कोणतरी दोघं माणसं देवानं दिल्यासारखी आली आणि त्यांनी मला असं वरती उचलून एकानं मध्ये हात दिला, एकानं एका साईडला आणि एकानं माझं मुंडकं म्हणजे असं मला लहान बाळाला उचलून जातात तसं धरलं.
अरे, अरे! हं. हं. हां. अरे बापरे! बघा म्हणजे स्वामीच आले त्यावेळेला.
हो आणि ते हो आणि ताई ती जी गर्दी होती ती निघून गेली परत.
हं, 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 हं.
मग त्यामुळे एक पंधरा वीस म्हणजे पाच ते दहा मिनिट मला काही समजलं नाही मला काय होतंय ते.
आई गं!
आणि असं वरतीच त्यांनी मला ते कृष्णाला वासुदेवाने असं बुट्टीत घेतलेलं ना तसं मला घेतलेलं होतं.
हो, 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 हो. हं, हं, हं.
आणि ताई नंतर मी त्यांना शुक्रिया केलं बाहेर ते म्हणलं माझं तुम्ही हे केलं, जीव वाचवलं म्हटलं याच्यातून.
हं. हं.
आणि ताई काय होतं माहित आहे, मला फिरायची एवढी आवड आहे की मी नाही ते काय म्हणतात नाही ते धंदे करत असते.
हं. हं, हं, हं.
म्हणजे आता अजमेरला जायची काय गरज होती ताई, एवढं जीवावर बेतलेलं, पण मन राहत नाही ना, काय आहे ते बघायचंय ना मला.
<laughs> हो, खरं आहे. हो, हो. हो, हो.
आणि मग आतमध्ये गेले ताई, काय तुम्हाला सांगू, तिथं मी कबर होती बघा, एक फोटो तुम्हाला ते फुलाचं टाकलेलं आहे मी, की ती अ, दोन दिवसापूर्वी टाकलेलं आहे, चार पाच फोटोज टाकलेत मी.
हं. अच्छा, अच्छा. कधी आजच टाकलंय? बरं, बरं. हां, हां.
तर ते ते अजमेरची प्रत्यक्ष ती कबर आहे. मग त्या कबरीवर ताई सगळ्या इतका घमघमाट सुटलेला होता.
अच्छा.
आणि मग मी काय केले, एक फुलांची चादर असते ना ती विकत घेतली आणि त्या ते मौलवी असतात ना आतमध्ये गेला त्या मौलवीला सांगितलं की आपके दरगाह पे रखो असं.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
मग ते फुलांची चादर मी त्या दर्ग्याला वाहिली आणि मग त्यांनी ते सगळीकडं गुलाबाची फुलं होती आणि इतका घमघमाट सुटलेला.
हं, हं, हं.
त्यांचं कसं असतं ते अत्तर वगैरे भरपूर मारतात ना आणि ओरिजिनल फुलं असतात.
हं. हो, हो.
आणि ताई इतका सुंदर त्यांनी आणि त्यांनी हिरवा कलरच्या प्रत्येक दर्ग्याला ते हिरवा कलरचं हे करतात ना, आच्छादन करतात.
हं. त्यांचा हिरवा कलर हां.
आणि मग ते हे केल्यावर ताई मी दर्शन वगैरे घेतलं आणि ताई तर त्यांचा ते मौलवी असतो ना तो मग एक दोन तीन मिनिटं मी तिथं दर्ग्याजवळ थांबले.
हं. हं. हं, हं. हां.
इतकं छान वाटलं ताई मला तिथं.
<chuckles> हं.
आणि मेन म्हणजे कसं आहे, इथं अलाव करत होते.
अच्छा.
काय काय ठिकाणी माझी कल्पना मशिदीमध्ये लेडीजला अलाव करत नाहीयेत.
हो का?
हा असं आहे त्यांचे रिस्ट्रिक्शन्स आहेत.
अच्छा. हं, हं, हं.
बाहेरूनच दर्शन घ्यायचो. तर इथं मला त्यांनी अजमेर दर्ग्यामध्ये अलाव केलं.
ओह! हं, हं, हं.
ते मला काही एवढं डिटेलमध्ये माहीत नाही. तर ते तर मग ताई मी तिथं मग ते आल्यावर ना त्यांनी माझ्या तो मौलवी आहे ना, तर ते मोरपीस असतं त्यांचं.
हं, हं, हं. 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 हो, हो, हो.
ते चांदीच्या ह्याच्यामध्ये केलेलं होतं आणि म्हणजे त्याला बाजूला चांदीची अशी मूठ होती आणि त्याच्यामध्ये असा पंखा होता मोरपिसांचा आणि तो भगवान आपका म्हणजे अल्लाह आपका भला करे वगैरे ते हे केलं.
मूठ. हां, हां. अच्छा. हं, हं. हां, हां.
मग मी त्या मौलवी त्यानं मला हे केलं तरी माझ्या डोक्यावर ते ठेवलं.
अच्छा.
ते मोरपिसाचं जे मोठं आच्छादन आणि त्यांना काहीतरी म्हटलं ताई, तुम्ही डोळे, त्यांना मला सांगितलं की डोळे झाका म्हणून ताई.
हां, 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 हां. हं. हं, हं, हं.
आणि असं डोळे झाकल्यावर काहीतरी मला झालं आणि ऊर्जा माझ्या याच्यामध्ये, माझ्या शरीरामध्ये संबंध ऊर्जा गेली असं वाटलं मला.
बापरे! हं.
खूप म्हणजे माझी एक दोन सेकंदासाठी मला हे केलं की माझी ऊर्जा म्हणजे ऊर्जा माझ्या शरीरातून ग्राउंड मध्ये गेली आहे अशी.
हो. वाह! अरे बापरे!
आणि हा अनुभव ताई मला आला होता.
हं. वाह!
म्हणजे माझ्या शरीरातून म्हणजे असा नाही, त्या ऊर्जेने इतका प्रवाह होता की मी एक दोन तीन दोन तीन सेकंद असे लटपटले.
हां. बापरे!
आणि मग ते तो होता माझ्या बरोबर तो मुलगा, त्यानं मला पकडलं, क्या बहन जी ये अब.
हं. हं. <chuckles>
तर मी डोळे उघडले तर समोर बघते तर दर्गा आहे ना. परत त्याला मी नमस्कार केला आणि मग त्या मौलवीच्या हातावर मी थोडेसे पैसे ठेवले आणि मी तिथून बाहेर निघाले.
हां. हं, हं, हं. हां.
तर ते म्हणाले की बाहेर आल्यावर त्यांनी सांगितलं की अभी आपको खीर खाने की प्रसाद होत, म्हणजे हे त्यांना सगळ्यांना कुठेही जाईल तिथं प्रसाद.
हं, हं. हं. हां, हां.
आता त्या काळामध्ये तर मोठं असं एक कायली म्हणतात ना, कायली म्हणजे मोठं असं कढई, आणि त्या कढईमध्ये ताई इतकं त्यांनी खीर, म्हणजे जे लोक आता तुम्हाला माहिती आहे मुस्लिम लोकांच्या मध्ये बदाम पिस्ते जे आहेत आपली फळं, ते खूप हे करतात.
अच्छा. कढई. हां, हां, हां. हं. हो, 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 हो.
तर ताई त्यामध्ये हा, आणि ते त्याच्यामध्ये खीर होती ती याची तुमची तांदळाची खीर,
शीरकुर्मा असतो ना त्यांचा. <unintelligible> अच्छा, तांदळाची होती?
तांदळाची खीर आणि त्याच्यामध्ये ताई इतकी बरं तुमचे ड्रायफ्रुट्स तरंगत होते आणि ते पांढरं म्हणजे ते इतकं गार होतं.
हं. बापरे! हां.
त्यांनी मला जवळजवळ एक बशी वाडगा भरून ती खीर त्यांनी काढून दिली मला.
हं. बापरे!
आणि ताई खीर खाल्ली मला आयुष्य, आणि त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या अशा टाकलेल्या होत्या हे करायला.
<chuckles> अरे बापरे! हं.
अय्या इतकी सुंदर खीर मी आयुष्यात खाल्ली नाही ताई, इतकी टेस्टी वाटली ताई.
<chuckles> अरे वाह! हां. <chuckles>
आणि मग ताई ती खीर खाल्लेला मी म्हटलं बहनजी आप इधर बसो.
हं.
आणि मग तिथं मी प्रसाद घेतला एक अर्धा तास बसून, म्हणजे सबंध.
हं.
आणि नंतर मी परत दर्ग्याकडे जाऊन एकदा नमस्कार केला.
हं, हं.
आणि मग विचार केला की आता मी म्हटलं दर्ग्याला काय आपण काय आपण तर हिंदू आहोत ना. मी त्याला म्हटलं मला काय माहित नाही तुला तुम्हाला काय, तर मी म्हटलं मी आभारी आहे आपली, तुम्ही मला एवढं छान दर्शन दिलं.
हं. हं. हां.
म्हटलं बाबा, त्यांना बाबा म्हटलं मी मनामध्ये.
हं. हं, हं. हां.
आणि मी मागे नम त्यांना नमस्कार केला.
हं, हं, हं.
आणि तिथून ताई मग मी बाहेर आले.
हं.
आणि जवळ-जवळ मी बाहेर आले मग ते त्यांनी मला परत अर्धा तास चालले.
हां.
आणि तिथून परत ॲटो करून मी म्हणजे साधारण आतमध्ये अकरा वाजता गेलेले, अकरा साडे अकराला.
हां.
ते साधारण ताई साडेचार पाचच्या दरम्यान बाहेर आले ताई.
बापरे! एवढा वेळ?
एवढा वेळ मी म्हणजे अजमेरच्या दर्ग्यामध्ये होते ताई.
मोठा आहे म्हणजे ना?
आणि हां, म्हणजे साधारण तुम्हाला दीड दोन किलोमीटर चालावं लागतं ताई.
बापरे!
आणि गर्दी असेल तरी खूप, आणि खूप गल्लीबोळ्या निमुळत्या आहेत त्या.
अच्छा.
हां, त्यामुळे आणि त्यात
पण तुम्हाला मानलं पाहिजे तुमच्या डेअरिंगला.
हां, तर आणि मी एकटी मुलं म्हणजे असं याच्यामध्ये जाऊन आले ना, मग अजमेर त्याच्यानं
हो, साधी गोष्ट नाही. मुस्लिम लोकांमध्ये हिंदूंनी जाणं म्हणजे भीतीच वाटते.
हो हो ताई, मला त्यावेळी डोक्यामध्ये काहीच नव्हतं ताई.
हं.
आपल्याला दरबे अजमेरमध्ये दर्शन घ्यायचं एवढंच होतं ताई, बाकी डोक्यामध्ये काहीच नाही.
हां, हां, हां. हां, खूप छान.
आणि मग आल्यावर ताई मी पाच वाजता आले. मग माझा ड्रायव्हर वाट बघत बसलेला, बहन जी आपके दर्शन कैसे हो गया?
हं.
मी त्याला म्हटलं मेरे को बहुत अल्लाह ने मुझे मैं मेरे को दर्गे में बहुत अच्छा दर्शन दिया, चल अभी.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर नंतर अजमेर मार्गे म्हणजे ते हायवेवरून ताई मी माझ्या याला रात्री दोन वाजता पोहोचले.
<chuckles> हं. हं. बापरे!
हा, दिल्लीला जे महाराष्ट्र निवास जे आहे ते तिथं दोन वाजता पोहोचले.
ओह! अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हं.
तर ही जी अनुभव आहे खास मी तुमच्यासाठी दोन दिवस दिवस दोन दिवसापूर्वी मी ॲक्च्युली अजमेर दर्ग्याचे जे फोटो आहेत ते अलाव करत नाही आहेत, आतमधले वगैरे अजिबात अलाव नाही आहे फोटो घ्यायला वगैरे.
<chuckles> हो का? अच्छा, अच्छा. हं.
त्यामुळं मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते नेटवरचे मी केलेले आहेत.
हं, हं, हं. छान.
त्यावेळी तुम्ही ताई माझा हा अनु अनुभव तुम्ही सेवेकरांच्यासाठी तुम्ही द्याल, त्याबरोबर ते फोटोही तुम्ही हे करा द्या.
हं. नक्की, नक्की ताई.
आणि हा सर्व सेवेकऱ्यांना मी विनंती करते की मी स्वामींची त्यावेळी मी स्वामींची भक्ती करत नव्हते.
हां.
मी साधारण तीन चार वर्ष झाली आता मी स्वामींच्या त्याच्या आधी दत्तात्रयाची भक्ती करत होते, त्याच्यानंतर मी स्वामींच्या याच्यामध्ये आले.
हं. हां. हां.
तर मी सगळीकडे म्हणजे मी दर्ग्यामध्ये जाते, मी याच्यामध्ये चर्चमध्ये जाऊनही एन्जॉय करते आयुष्य.
हं.
आणि ताई मी सगळ्याकडे आणि माझी कल्पना आहे परमेश्वर असं शेवटी एका सगळ्या रूपात असतो ना तो.
अच्छा. हां. बरोबर आहे. खरं आहे.
आणि तो कसा कशा कशा टाईपनं कुठल्या पद्धतीनं कुठे कशा स्वरूपामध्ये दर्शन घेईल काही सांगता येत नाही ताई.
हं. सांगता येत नाही. अगदी, अगदी.
त्यावेळी आपण इतकं मोहित झालेलो असतो की त्याचं अस्तित्व आपल्याला म्हणजे आपल्याला नंतर भानावर येतो की आपल्याला एवढं.
हं, हं. हं. खरं आहे, खरं आहे.
आणि त्याच्यानंतर मला ताई मी रात्रभर मला आठवत होतं की ती हे आलेली अ अ गर्दी आलेली आणि त्या लोकांनी मला असं वरती उचलून घेतलेलं.
हं. हां. हां. हं, हं.
<laughs> ते खूपच ताई मला हा त्यांनी खूपच माझं आयुष्य वाचवलं.
ओह! खूपच सुंदर. हो ना. खरं आहे.
आणि त्या तीन लोकांनी ते मौलवी जे होते मागे ते अल्लानच पाठवलेले ना माझ्यासाठी, देवदूतच होते ताई.
हां. हो. खरं <chuckles> खरं आहे ते.
हा एक ताई मी आज आता हे आहे ना त्याच्यासाठी मी हा तुम्हाला अनुभव शेअर केला ताई.
हो, खूप छान ताई हां. मी शेअर करते हां.
श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.